घरातली कितीही कामे केली तरीही कमी पडतात, दिवस कमी पडेल पण कामे कधीही संपणार नाही. बघू शकता माझं काही सकाळ सकाळी आज काही कपडे सुकत घालणं चालू होतं, कारण पाऊस पडला पाऊस पडतोय आणखीन कपडे काही सुकत नाही. पटकन असेच कपडे सुकत घालणं. श्रेयांश खाली बघा त्याच्या आजीसोबत गेला होता, म्हणून माझं असं काही बोलणं चालू होतं. कपडे सुकत घातली कारण पटकन अशी वाळवली पाहिजेत रात्रीपर्यंत, कारण वाळत नाही आहेत. आणि मी असं मनी प्लांटचं असं रिप्लांट केलेलं, कारण ह्या बाटलीमध्ये जे प्लांट होतं ते हिरवगार असं काही दिसतच होतं पण ग्रो होत नव्हतं, म्हणून मी ह्याच्यामध्ये कुंडीमध्ये असं लावून घेतलेलं आहे. बघूया आता चांग छान असं उगवतं आहे का. संध्याकाळची अशी देवपूजा केली आणि लागले स्वयंपाकाला. भात केला, नंतर तुम्हाला सांगते भाजी केली आणि आमटी शिजत घातली आणि भाकरी अशा गरम गरम करून घेत होते. भाकरीची मेन टिप म्हणजे तुमच्यासोबत शेअर करणार आहे. भाकरीला पाणी कधीही घेताना गरम आणि कडकडीत असं उकळलेलंच पाणी घ्यायचं, कारण ते पाणी घेतल्यानंतर ना आपलं हे म्हणजे पीठ असं पीठ असं चिकट बनतं, आणखीन भाकरी आपली तुटत नाही. आणखीन असं काही चांगल्या प्रमाणात असं पीठ मळून घ्यायचं आहे. पी पीठ चांगलं मळलं तर आपली भाकरी चांगली होते, सॉफ्ट होते आणि टम्म अशी फुगते. मी बघा कशा प्रकारे भाकरी बनवून घेत आहे. अशी ही टीप तुम्ही फॉलो करा. आणखीन भाकरी ही हलक्या हाताने थापून घ्यायचा आहे आणि भाकरीमध्ये मध्ये असं काही सरकत नसेल तर थोडंसं हाताला पाणी लावून घेतल्यावर भाकरी अशी बघा सरक सरकते. भाकरी टाकून घेतल्यानंतर ना गॅस हा फुलच ठेवायचा, आणखीन स्लो गॅसवरती भाकरी जर केली तर पटकन पलटणारी नाही आणि पटकन आपली भाकरी ही अशी काही पचणार नाही. म्हणून मी पटकन असं काय गॅस फुल करून भाकरी करून घेतलेली आहे. बघा कशी छान अशी काय झालेली आहे. ह्या साईडचा गॅस फुल आहे म्हणून मी ह्या साईडला बघताय की नाही कशी टम्म अशी भाकरी फुगलेली आहे. तर चलो मग आपले असे व्हिडिओ आवडत असतील तर आपल्या पेजला नक्की सबस्क्राईब करून जाऊ असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी. चलो इथेच व्हिडिओ एंड करते. बाय.